हाय गाईज, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. गुड इव्हनिंग सगळ्यांना. आज आहे जन्माष्टमी. आपल्या बिल्डिंगमध्ये मस्त दहीहंडी वगैरे बांधतायत, तुम्हाला दाखवतो आणि थोडं आपण बाहेर वगैरे पण फिरू. चला भेटू पुढे.
फुगे फुगवत आहे.
Bitch, you go crazy.
खायला पाहिजे होते. खालती येणार असं नाही.
Bitch, you go crazy.
बघा आत्ता जस्ट हंडे वगैरे पूर्ण रस्सी तयार केली आहे, सजवून वगैरे आता चालली हळूहळू वरती. आता इकडनं हा भाऊ खेचतोय. काय
ती उतरायची वर खाली. तीनच वस्तू सांगितल्यात ना.
बघा आता आम्ही इकडे आलोय स्टेशनला. अजून एक तिसरी हंडी घ्यायची आहे आणि दही वगैरे पण घ्यायचं, अजून 2-3 थोडं सामान वगैरे घ्यायचंय. आता इकडे आम्ही आलोय स्टेशनला, चला भेटू पुढे.
120 रुपये.
कोणचा बी थोडी मोठी पाहिजे जरा, ती बारीक झाली ती.
That bitch, you go crazy.
तोंड पण मोठं वाटतं जरा.
कलर कमी आहे ना, ही घेऊ कलर.
हे बघा आम्ही हंडी घेतली, किती 100 रुपयाला हंडी घेतली आहे. आता थोडं इथं फरसन वगैरे पण घ्यायला चाललोय, भेटू डायरेक्ट मग बिल्डिंग मध्ये. चला. हे बघा इथं 300 रुपयाची हंडी बांधून झाली आमच्या बिल्डिंग मध्ये. तेव्हा पैसे दिसतात का लावलेले? हे बघा शॉर्टकट काम. नाही नाही, तो फुगा खाली करतोय, फुगावरती गेलाय तो.
That bitch, you go crazy.
Bitch, you going crazy. Bitch, you going crazy. Bitch, you going crazy.
जरूर. कुठलं लाल दिव्याची गाडी ना 100%. राजा ऐका, जर सर्वांना आवडलं, खास खास करून गोविंदा आणि माझ्या माय बाबू प्रवीण दादासाठी एक शेर गातो, आवडला तर सगळ्यांच्या टाळ्या वाजल्या पाहिजे, कारण की ही ओळख आहे आमच्या भाऊंची या नगरीमध्ये, म्हणून इतका हा जनसमुदाय या ठिकाणी आहे. म्हणून काय म्हणायचं आहे, अरे सांगा इथे कुणाचा सिंहाचा वाटा आहे का? सांगा इथे कुणाचा सिंहाचा वाटा आहे का? आई बाप देव देवता शिवाय जगी कोणी मोठा आहे का? आज बाबासाहेबांच्या पुण्याईनं आमच्या प्रवीण भाऊंना कशाचा तोटा आहे का? कशाचा तोटा आहे का? कशाचा तोटा आहे का? म्हणून काय म्हणायचं आहे, राजा राणीच्या जोडीला पाच मजले मारीला, अरे कुणाचं योगदान आहे, कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजले मारीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजले मारीला, आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. धन्यवाद.
नक्कीच आपण त्यांना शुभेच्छा देऊ, त्यांचा आपण सन्मान करीत आहोत. बघा, थोडं सहकार्य करायचं, फक्त आजूबाजूला आपण उभं राहायचंय. आपल्याला थरावरती चढायचं नाहीये, थराला नाही तर धराला आहे असं म्हटलं जातं, म्हणून आपण फक्त हात वरती करायचे. सहकार्य करा. पाहुण्यांचा आपण सन्मान करतोय. अंकिताताई सदरेकर ताईंना विनंती आहे, अंकिताताई सदरेकर यांना विनंती आहे.
या ठिकाणी 5 थराची सलामी देण्यासाठी आपला गोविंदा सज्ज. वा, वाचत टाळ्या होऊ द्या, सर्वांच्या टाळ्या वाजल्या पाहिजे. क्या बात आहे. बोल बजरंग,
क्या बात है, भारत माता की.
फार सुंदर.
आरामात आरामात थर लागले, आरामात आरामात सांभाळा, तिकडे सांभाळा. बघा जवळ जवळ सगळे जवळ आरामात थर लागून झालेले आहेत. घाई करू नका, घाई करू नका, त्याला सांभाळा, अवस्थेला सांभाळा. हा चला, सांभाळा वर्षाला.
आता जस्ट आपण बाहेरची पण हंडी वगैरे बघून आलेलो आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच कंटिन्यू जॉईन राहा. थोड्याच 15-20 दिवसात म्हणजे खूप मोठा धमाका येणार आहे. चला बाय बाय.